दोन हजार पंचवीस बदली संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बदलीस पात्र, बदली अधिकार प्राप्त व टप्पा क्रमांक सातसाठी पात्र शिक्षकांच्या याद्या सर्व जिल्ह्याच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. चार जून ते पाच जून दरम्यान रिक्त पदे अपलोड करण्याकरता बी ओ लॉग इन व U O log in विन्सिसकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेला काही अडचणी आल्यास वेळ लागू शकतो. सोबतच समानीकरणाअंतर्गत ठेवायच्या जागासुद्धा अपलोड केल्या जातील. वरील कार्यवाही संपल्यानंतर लगेच पोर्टलवर रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. रिक्त पदांच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध झाल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी संवर्ग एकला होकार व नकार देण्याची संधी प्राप्त होईल व सोबतच संवर्ग दोनला होकार देण्याची संधीसुद्धा देण्यात येईल. बदली प्रक्रियेकरता एकतीस मे दोन हजार पंचवीस असल्यामुळे सदर कालावधी उलटून गेलेला आहे. त्यामुळे आर डी डीकडून बदली प्रक्रियेला मुदतवाढ देण्यासंदर्भात पत्र येण्याची शक्यता आहे व तसेच पोर्टलवर बदली वेळापत्रकसुद्धा वेळोवेळी टप्प्यानिहाय अपलोड केले जाईल. वरील प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी अथवा प्रशासकीय अडचणी आल्यास बदल होऊ शकतो. बदलीपात्र शिक्षक महत्त्वाचे मुद्दे. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरविण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन व तीन यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे, परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून केली जाईल.
दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करू शकणार आहेत. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत असे समजावे. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील, त्याकरिता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असणार अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवरील आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवा ज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. बदलीपात्र राऊंड एक युनिट स्पष्टीकरण. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र व जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळेल. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यशाळामधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्ष सेवेची अट नाही. बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल, बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकता. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल.
दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्यांचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल व यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्यांचा जोडीदारांनाही पोर्टलवर प्रसिद्ध पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिट एक युनिट करता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली करण्यात येईल किंवा बदली देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरिता नकार पर्याय अ किंवा होकार पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत आपण माहिती जाणून घेऊ. बदली टप्पा क्रमांक पाच हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असतो. प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार, परंतु क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केलेला असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणीही मागितलेली नसेल तरीसुद्धा शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल. विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकाने आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरलेला असेल व त्या राऊंडमध्ये त्याची शाळा कोणीही घेतली नसेल तरच पुन्हा त्यांची शाळा देण्याची शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्येच जावे लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही विनंती. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.